वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा एकशे तेरावा जन्मोत्सव अर्थात ग्रामजयंती महोत्सव दरवर्षी एप्रिल महिन्यात विविध कार्यक्रमाने साजरा करण्यात येतो. त्या ग्रामजयंती महोत्सवाचा समारोह शनिवारी तीस एप्रिल रोजी गुरुकुंज आश्रम येथील महासमाधी स्थळावर ग्रामस्थांचा सत्कार गोपाळकाला व महाप्रसादाने करण्यात आला. तीस एप्रिल रोजी पहाटे सामूहिक ज्ञान व वाडेकर यांचे चिंतन झाले. त्यानंतर वंदनीय संत तुकडोजी महाराजांच्या प्रतिमेची गुरुदेव भक्ताच्या वतीने भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेदरम्यान गावकऱ्यांनी ग्रामसफाई करून विविध ठिकाणी रांगोळीचे आरास करून वंदनीय महाराजांचे फोटो ठेवण्यात आले होते. या शोभायात्रेत महिला सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. यावेळी श्री गुरुदेव की जय या जय घोषणेने परिसर दुम दुमदुमून गेला होता. त्यानंतर विलासराव साबळे यांचे काल्याने कीर्तन झाले. त्यांना रघुनाथ कुर्डीकर, माधव कुर्डीकर, संदेश नशिणे, अरुण ठवकर, कवडू मलमे, जगदीश मेटकर, बबन कापडे यांनी साथ संगत केली. यावेळी पालकमंत्री यशोमती ठाकूर, गुरुदेव नगराच्या सरपंच अर्चना खारोडे, मोझरीचे सरपंच सुरेंद्र भिवगडे, अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सर्वाधिकारी प्रकाश वाघ, उपसर्वाधिकारी लक्ष्मणराव गमे, सरचिटणीस जनार्दन पंत बोथे, गुलाबराव खवसे, डॉक्टर राजाराम बोथे, लढा संघटनेचे अध्यक्ष संजय देशमुख यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन सुहास टप्पे यांनी केले. याप्रसंगी परिसरातील ग्रामनाथ अर्थात कृतिशील शेतकऱ्यांचा सत्कारही करण्यात आला. सत्कार मूर्तीमध्ये गणेश पुंडलिकराव बायस्कर गुरुदेवनगर, महादेवराव रामाजी देशमुख गुरुदेवनगर, प्रज्वल शंकरराव कुबडे तळेगाव ठाकूर, दिनकर भास्करराव डोळस शिवणगाव, जानराव भीमराव चिकटे शेंदोळा खुर्द आदीचा समावेश होता. या सत्कार समारंभाचे संयोजक रुपेश राऊत यांनी केले. तर संध्याकाळी राष्ट्रवंदनेने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.